नमस्कार, मी चैत्राली यमगर. आपण ऐकत आहात करार सीझन तीन. केतू आणि अभिचा आता आपण यांची Lovestory आपण पाहत आहोत. तर मग चला सुरुवात करूया आपल्या कथेच्या तिसऱ्या भागाला. परत पण कशाला आता मग? दीपाने दोन्हीही खांद्यावर हात ठेवून डोळे मोठे करत त्याला पाहत म्हटलं. अहो दीपाजी, तिचं बोलणं ऐकून मात्र रणवीर चाट पडला. अहो अजून श्रीचं लग्न व्हायचं आहे. आकांक्षा आपल्या चिव एवढी आहे हा विचार करूनच आपण हे लग्न उशिरा करायचं ठरवलं ना? तो गोंधळून म्हणाला. हो, मी तेच म्हणते, दीपाने मध्येच त्याचं बोलणं कापत म्हटलं. तेच नाही म्हणत आहात तुम्ही.
Uh, this should get transferred.
मी आकांक्षा ज्याप्रमाणे लहान आहे लग्नासाठी तशी चिव आहे आपली. मग चिवच्या लग्नाची घाई कशाला असं म्हणतोय मी. आणि तुम्ही तर तिच्या लग्नाच्या मागे पडला आहात.
Secure
आता मात्र तिचं अर्धवट बोलणं ऐकून तो जाम वैतागला होता. एक मिनिट रणवीरजी, आधी माझं बोलणं नीट ऐकून तर घ्या तुम्ही, मग हवं तेवढा वैताग करा माझ्यावर. तिलाही आता राग आला होता की तो तिला समजूनच घेत नव्हता. वहिनी, दादा, काय झालं? कोणत्या गोष्टींवर ॲग्रीमेंट चालली आहे तुमची? तोच तिथे राजश्री आणि राजवीर येतात. राजवीर त्या दोघांवर राजवीर त्या दोघांचा चढलेला आवाज ऐकून त्या दोघांना शांत करत विचारतो,
See, they are trying to send these things, okay, but ninety-seven year now they are not verified.
तूच विचार तुझ्या वहिनीला, वेड लागला आहे सकाळी सकाळी त्यांना वाद घालायचं. रणवीर आता रागात राजवीरला बोलतो.
Research library,
हो हो दादा, पण आधी आम्हालाही कळू द्या नक्की झालंय काहीतरी तुमच्या दोघात. राजश्री आता मध्ये पडते. काही नाही ग राजश्री, मी फक्त यांना म्हटलं आम्ही अभिमन्यूची जागा आपल्या केतूला चांगली आहे, तर आपण विचार करायचा का त्यावर, तर एवढा आगीचा भडका उडाला. दीपानेही त्यावर आपले नाक मुरडत म्हटलं.
Can I try?
अहो दीपाजी, तुम्ही विचार करू तुम्ही विचार करू असं नाही, तर जवळजवळ फिक्स करायला चालला होता हे नातं. तोच आता रागात रणवीर बोलला. दादा वहिनी, अरे जरा थांबा, किती चिडताय एकमेकांवर तुम्ही. इथं मुलं आपल्या लग्नाची झाली आणि तुम्ही तर दोघं असं सांगत आहात जणू आत्ताच तुमचं लग्न झालं असावं.
The payload is ready.
राजवीर हसत म्हणतो तसं राजश्री त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहते, तसा तो आपल्या हसण्याला कंट्रोल करतो.
ह्याच्याशी आणि आमच्या लग्नाशी काय संबंध आहे रे वीर? तुझं आपलं काहीतरीच. रणवीरचा मोर्चा आता राजवीरकडे घसरला. तसं दीपाच्या कपाळावर आठ्या पडल्या. दादा, राजवीरजी, तुम्ही दोघं आता शांत बसता का? आणि ताई, नक्की काय प्रॉब्लेम आहे हे कळेल का मला? म्हणजे मी तुला सपोर्ट करेल. राजश्री त्या दोघांना थांबवत दीपाचा हात हातात घेऊन बोलते.
Plus
support तू करशील म्हणजे? फक्त तूच नाही तर वहिनी, माझाही सपोर्ट तुलाच आहे, तुम्हालाच आहे. तसंही मला माहीत आहे दादाचा कुठलाही निर्णय तुमच्या निर्णयापुढे जास्त वेळ तग धरणार नाही. राजवीर रणवीरला चिडवत म्हणाला.
C one nine zero
म्हणजे तुला काय म्हणायचं आहे वीर? रणवीर आता राजवीरवर घसरला. रणवीर आता राजवीरचा कान पकडत म्हणतो, मी तुझ्या वहिनीला घाबरतो की काय? जो निर्णय माझे चेंज होतात त्यांच्या निर्णयापुढे? अरे ते तर माझं दीपाजींवर असलेलं प्रेम आहे म्हणून मी त्यांना खुश करण्यासाठी. खूप प्रेमळ कटाक्ष टाकत आता रणवीर दीपाकडे पाहत असतो.
eight zero one nine zero
रणवीरजी अहो, पण त्यांचं असं मधाळ बोलणं आणि बघणं दीपाला घायल करून जातं, ज्यामुळे ती लाजून बोलते. दादा, वहिनी आणि दुसरीकडे त्यांचं असं प्रेम पाहून राजवीर व राजश्री जोरात ओरडतात आनंदाने. त्यांना फार भारी वाटत होतं या दोघांमधील आजवर टिकून राहिलेलं प्रेम पाहून. काय झालं, तुम्ही का ओरडताय? तो तिथं आबा येत बोलतात. तसं दोघं पट तसं दोघं पटकन आबांच्या पाया पडतात. ते त्यांना आशीर्वादही हसून देतात. आबा गायकवाड आता शंभरी गाठली असली तरी खमके होते आणि घराचा कर्ता पुरुषही तेच होते.
one nine eight eight
त्यांच्या निर्णयापुढे कोणीही जात नव्हते. अर्थात एखादा निर्णय या चौघांना पटत नसला तर तो त्यांना कन्व्हिन्स कसा करायचं हे चांगलं कळत असल्याने सगळं काही सोपं होतं.
five
आणि अजूनही गायकवाड घराण्यात या वाटण्या झाल्या नव्हत्या. एकत्र कुटुंब पद्धतीची हीच खासियत होती या गायकवाड घराण्याची या पाडेगावसारख्या गावात. ते दादा, राजवीर पुढे बोलला, पण बोलता बोलता शांतही झाला, कारण त्याच्या ड दादाचे डोळे जे मोठे झाले होते. ते जाऊ दे वहिनी दादा, कसला वाद चालला होता तुमच्या दोघात आधी ते सांगा. पण राजवीरने तर हसतच गुगली टाकलीच. वाद आणि गायकवाड घराण्यात? आबा, काय हो पैलवान, थोरल्या सुनबाई, हे सर्व काय ऐकतोय मी? राजवीर काय म्हणतोय? कसला वाद चाललाय तुमच्या दोघात? आबा हाताची घडी मागे घालून कडक आवाजात त्या दोघांकडे पाहत म्हणतात.
त्याचं काय ऐकताय आबा? राजवीरकडे रागाचा कटाक्ष टाकत रणवीर म्हणतो. आबा, मी सांगते तुम्हाला सर्व, पण आधी तुम्ही खुर्चीवर बसा. दीपा आता रणवीरकडे रागाने पाहत परत आबांचा हात धरून त्यांच्या नेहमीच्या खुर्चीवर बसवत बोलते. बरं, तुम्ही बोला सुनबाई, काय झालं? तसं आबा हसून म्हणतात, या चौघांच्या खानाखुनाईत तेव्हा खानाखुना तेही केव्हाच्या आव्हाना पाहत होतेच की. आबा, आम्ही म्हणजे मला असं वाटतंय. दीपा बोलता बोलता क्षणभर थांबली. रणवीरकडे पाहिलं, ज्याने मला यात इन्व्हॉल्व करू नको असं पाहिलं होतं. थोरल्या सुनबाई अगदी निसंकोचपणे बोला. तुम्ही सून असला या घरच्या तरी तुम्हाला तुमचे विचार मांडण्याची परवानगी आम्ही केव्हाच दिली आहे तुम्हाला आणि धाकट्या सुनबाईंना. त्यांची ती नजर चौघांवर फिरत होती बोलताना, पण त्यातल्या त्यात रणवीरवर जास्तच रोख होता. हो आबा, मला माहीत आहे. विजयी नजरेनं रणवीरकडे पाहती म्हणते. तसं आबा हसून तिला बोलवण्यास बोलण्यासाठी खुणवतात, तर रणवीर खाऊ की गिळू या नजरेने तिला पाहत असतो. हा आबा, मी आपल्या चिऊ म्हणजे केतकीबद्दल बोलत होते. तिने मेन विषयाला हात घातला आणि आता सगळेच तिच्याकडे निरखून पाहायला लागले, कारण लाडक्या लेकीचा जो प्रश्न होता. केतकी, आपल्या चिऊबद्दल, तिचं काय झालं? बरी आहे ना हॉस्टेलला? आपल्या नातनीबद्दल ऐकून आबा जरा भावूकच झाले आणि थोडे घाबरलेही. हो हो आबा, ती व्यवस्थित आहे, काळजी करू नका, रणवीरमध्ये बोलला. रणवीर पटकन त्यांच्याकडे जात त्यांना आधार देत म्हणाला. ते उठून जे बसले होते. आबा, अहो खरंच आपली चिऊ, आकांक्षा सुनबाई दोघेही व्यवस्थित आहे, त्यांची काळजी नाही.
Then one four five six six five zero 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 one zero zero one
दीपाई आता दुसरीकडून त्यांना आधार देत बोलते.
six seven one zero six six eight one
मी तर आपल्या चिऊच्या म्हणजे केतूच्या लग्नाबद्दल बोलत होते. तिने क्लिअर केलं. हम्म, मग ठीक आहे.
eight six one
तसं एक दीर्घ श्वास घेत आबा थोडं हसून बोलतात. एक दीपा सोडून हे सगळे आबांकडे अवाक होऊन पाहत होते.
six seven one zero six six eight
काय पाहताय तुम्ही माझ्याकडे असं? पण आबा मात्र त्यांच्या नजरा पाहून तेही गोंधळून गेले.
zero
पहिली गोष्ट तर त्यांच्या लक्षात आली नव्हती.
five seven is not there.
पहिली गोष्ट तर त्यांच्या लक्षात आली होती की नाही माहीत नाही की दीपा नक्की कशाबद्दल बोलत होती ते.
Is there? No, no, three is there, but it's not there.
अहो आबा, म्हणजे चिऊचं लग्न करायची घाई तुम्हालाही झाली आहे की काय दीपाजीसारखी?
Hmm.
रणवीरने दीपाकडे पाहत वाकडं तोंड करत म्हटलं. हो, म्हणजे घाई तशी नाही, पण हरकत काय आहे जागा बघायला आता?
Oh, where it is?
तसं इतका वेळ निर्विकार असलेले आबा काळजी व उत्साहित अशा दोन्ही संमिश्रयुक्त भावनांनी बोलून गेले. पण तरीही तिघे नुसते पाहत होते.
Wait, wait, wait. Wait, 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 wait. Let me this.
Something.
आबांकडे तर दीपाच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल आली होती. मुलीचं सगळं नीट व्हावं, तिचा संसार सुरळीत व्हावा असं कोणत्या आईला वाटणार नाही? आबा, पण अहो आपली चिऊ अजून खूप लहान आहे.
No.
राजश्री आता मध्ये पडली. तिला बहुतेक हा निर्णय योग्य वाटत नव्हता आपल्या दीपाताईचा.
Uh, they might be oh
झालं उंदराला मांजराची साक्षी.
I removed it. Mm.
दीपा तिचं बोलणं ऐकून मनातच कपाळावर हात मारत म्हटली.
In payload it is there. Maybe okay, we'll check the payload, right? Ah, yes. Ah, yes, yes. Okay. We have to
अगं राजश्री, आत्ता तर तुझा होकार होता ना या गोष्टीसाठी, सपोर्ट आहे म्हणालीस ना मला, आणि आता लगेच केतू लहान झाली? तिनेच पुढे हैराण होत विचारलं. हो ताई, म्हणजे मी म्हटलं तुम्हाला की माझा सपोर्ट आहे तुम्हाला, अर्थात तो कायम असणार आहे, पण ही गोष्ट, हा निर्णय खूप मोठा आहे ना, म्हणजे चिऊलाही विचारलं पाहिजे ना. राजश्रीमधील काकी जागी झाली होती. खूप प्रेमाने सांभाळ केला होता तिने चिऊचा जेव्हा दीपा नव्हती, त्यामुळे मन तर हळवं होणारच ना लग्नाचा विषय म्हटला की.
No, no, language I can able language it's not.
अगं राजश्री, यावर आता दीपाला काय बोलावं कळेना, कारण तिलाही चांगलं माहीत होतं की चिऊला विचारल्याशिवाय घरात नवीन वस्तू विकत घेण्याचा साधा निर्णय आबा कधी घेत नव्हते. ते एवढा मोठा निर्णय तसाच परस्पर तिच्या घेतील का आबा? ती आता आबाच्या पायाजवळ जाऊन बसत म्हणते, मला मान्य मला मान्य आहे की हा खूप मोठा निर्णय आहे, ज्यात अर्थात चिऊचा होकार तर हवाच, कारण त्याच्याशिवाय मीही पुढे जाणार नाही. पण तरी मला वाटतंय की आपण अभिमन्यू तिचा जीवनसाथी म्हणून विचार करायला काय हरकत आहे. ती खूप समजावून सांगत होती. म्हणजे हे पहा ना, आपण आकांक्षाचं ल शिक्षण झाल्यावर श्री व तिचं लग्न करणार आहोत, तसंच आपण या दोघांचंही ठरवून ठेवलं तर वाटल्यास चिऊचंही शिक्षण झाल झाल्यानंतरच लग्न करू.
You can ask Mala login for this.
हो वहिनी, बरोबर आहे तुमचं सर्व. राजवीर विचार करत म्हणाला. तुम्ही जे बोलताय ते मलाही पटत आहे. हरकत काय आहे त्यात? आपण लग्न फक्त ठरवतोय. हो, मलाही निर्णय पटला आहे दीपाताईंचा, हरकत मलाही नाही. राजश्रीने आता हमी भरली. पैलवान, तुमचं काय मत आहे यावर? म्हणजे मीही थोरल्या सुनबाईंशी एकमत आहे, पण मुलगी तुमची सुद्धा आहे, त्यामुळे तुमचाही विचार आम्हाला तुमचाही विचार आम्ही ऐकायला उत्सुक आहोत. आबांनी स्पष्ट केलं. अभिमन्यू देशमुख खरंच चांगला मुलगा आहे, शिवाय आपल्या ओळखीतही आहे. हम्म. दीपाजी म्हणत आहे तसं विचार करायला माझी काही हरकत नाही. म्हणजे मलाही अभिमन्यू आवडला आहे आपल्या केतूसाठी.
पाहिली आहे मागच्या वेळेस त्याची तिच्याबद्दल असलेली तळमळ. पण तरीही आबा, मला वाटतं आपण आधी चिऊला विचारू. तिला कसा वाटतो अभिमन्यू हे मला जाणून घ्यायचं आहे आणि मगच पुढे ठरवू. त्यानेही यावेळी दीपाजींच्या बोलण्याचा विचार करत म्हटलं. शेवटी हेच होणार होतं हे राजवीर आणि राजश्रीला आधीच माहिती होतं.
See, this line is right. So only we have to replace the comma.
दोघे गालात हसले त्याच्या या निर्णयावर. हो ना, मग हातच्या कंकणाला आरसा कशाला? आज आज आपण कराडला एव्हाना जातच आहोत, तर आजच बोला ना तुम्ही तिच्याशी.
And maybe it's not on the zero price.
दीपा लगेच हसून म्हणते. चेहऱ्यावर एक समाधान होतं. आईची काळजीही आपल्या लेकीसाठी. अहो दीपाजी, रिलॅक्स, मी पाहतो पुढचं. दीपाच्या या उत्साहाला बघून रणवीरने तर मनातच हात मारत म्हटलं.
Yeah, you can add.
हो थोरल्या सुनबाई, घाई करू नका. लग्न हा एक मोठा निर्णय आहे ज्यात दोन कुटुंब जोडली जाणार आहेत. आपण परत एकदा
Huh?
त्या ज्यात दोन कुटुंब जोडली जाणार आहोत आपण परत एकदा.
E C only E C will get a path and then we are
त्यात यावेळी आपल्या मुलीची बाजू आहे. आबांनी यावेळी तिला समजावलं तसं तिनेही हसून होकार दिला.
E only it's
अभि अभि खूप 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 thanks. तर इकडे हॉटेलमध्ये dance करून आल्याने तर इकडे हॉटेलमध्ये डान्स करून झाल्याने अभि व केतू परत आपल्या आपल्या चेअरवर बसले होते.
okay. I will get the
तसं केतूने त्याचा हात जो टेबलवर ठेवलेला तो धरून ती आनंदाने बोलली, thanks. आणि ते कशासाठी? अभिने हलकं हसून विचारलं. ह्याचसाठी की तू मागचं सगळं विसरून माझ्या आयुष्यात येण्यासाठी. तिनेही त्यावर हलकंच हसून उत्तर दिलं. ओ, मग मलाच उलट तुला धन्यवाद द्यायला हवं नाही का? तो म्हणतो. केतू, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. प्रॉमिस कर, मला सोडून कधीच तू जाणार नाहीस परत. पुढे तोच हळवा होत म्हणाला. डोळ्यात का माहीत नाही पण पाणी होतं. अभि, अभि तू रडतोयस? त्याला तसं पाहून तीही गहिवरून गेली. हम्म, बस असंच. पण तू मात्र मला सोडून जाणार नाहीस, कितीही आपली भांडणे मतभेद झाली तरी. असं वचन दे मला. त्याने तिचा पकडलेला हात अजून घट्ट पकड पकडून म्हटलं. वचन देते तुला, कितीही आपल्यात मतभेद झाली, भांडणं झाली तरी मी तुला सोडून जाणार नाही, कधीच नाही. अगदी तुला माझा कंटाळा आला तरी. वातावरण हलकं करण्यासाठी ती थोडं हसून म्हणते, आपला दुसरा हात त्याच्या हातावर ठेवूनच. Thank you, thank you Ketu. तू मला काय दिलं आहेस हे मी शब्दात नाही सांगू शकत. तो तर आता अजूनच हळवा झाला होता. डोळ्यातील अश्रूचा थेंब नकळत गालावर आला होता.
अभि, अभि काय, अरे काय हे? तिलाही त्याचा त्रास नक्की काय आहे हे सध्या तिला कळत न नसला तरीही तीही बेचैन झाली होती. त्यात असं हळवं झाल्याचं पाहून आणि आनंदही की तो आपल्यावर इतकं जीवापाड प्रेम करतो म्हणून. तिने त्याचा तो ओघळलेला अश्रू आपल्या हातावर हलकेच घेतला. मला माहीत नाही नक्की तुझ्या मनात काय चाललं आहे, पण अभि, ह्यानंतर तुझ्या डोळ्यात पाणी कधीच दिसणार नाही याची काळजी मी नक्कीच घेईन. पुढे तीच बोलली. तसं तोही अजून इमोशनल झाला, ज्याला ती असं पहिल्यांदाच पाहत होती. सांगेन मी, वेळ आली की तुला सगळं सांगेन, पण बस तू माझ्यावर कायम विश्वास ठेव. तो तिच्या हातावर आपल्या हाताने थोपटत बोलला. I guess तुला देशमुख काकांबद्दल बोलायचं आहे का? तिने हळूच विचारलं. नाही, तो माणूस माझ्यासाठी कुणीही लागत नाही, त्यामुळे मला ना त्याच्याबद्दल बोलायचं आहे ना काही सांगायचं आहे. यावेळी मात्र त्याचा आवाज कठोर झाला होता. शांत हो अभि, आणि सॉरी मी त्यांचा विषय काढल्यामुळे, पण डोंट वरी, यापुढे कधीच हा विषय काढणार नाही. तिने त्याला समजावले. तो हर्ट झाला आहे आपल्याकडून नकळतपणे हे तिलाही समजलं होतं. खरं तर तिला जाणून घ्यायचं होतं या बाप मुलांबद्दल. तिला एवढंच माहीत होतं की त्याच्या वडिलांचा कुस्ती खेळायला नकार आहे आणि त्यामुळेच हे बाप लेक मध्ये एवढा क्लेश आहे. पण तरीही तिलाच कुठेतरी वाटत होतं की नक्कीच अजून काहीतरी कारण आहे जे आपल्याला स्वतःला जाणून घेणं गरजेचं आहे. दोघंही शांत असले आत्ता तरी त्यांच्या नजरा ज्या गेले कित्येक वेळ झालं रोखून होत्या त्या आताही आपल्या मनातील विचार आपल्या नजरेतर्फे एकमेकांना सांगू पाहत होत्या. अहो रणवीरजी, ती केतकी आहे काय? तर रणवीर व केतकी दोघंही कराडला त्याच हॉटेलवर जेवणासाठी आले होते. तेही अभि व केतू आपल्या वेगळ्याच विश्वात असताना. हो, ती आपली केतूच आहे, पण ती आत्ता यावेळी इथे काय करत आहे? रणवीर केतकीला पाहत म्हणतो. हॉटेल तसं पूर्ण अभिने आत्ता काही काळासाठी विकत घेतलं असलं तरी ते जिथे बसले होते तो भाग सोडून इतर भागांमध्ये इतर कस्टमर्सना बसण्याची त्याने आधीच मालकाला परवानगी दिली होती. त्यामुळे रणवीर व दीपा याच हॉटेलमध्ये आले होते. जे ते दोघे केतकी आणि अभिमन्यूचं कौतुकच करायला आले होते. जिल्हास्तरीय कॉलेज कुस्ती स्पर्धा जी या दोघांनी जिंकली होती. जाऊन सरप्राईज देऊयात का तिथे? दीपा केतकीच्या टेबलकडेच पाहत म्हणाली. दीपाला राहवत नव्हतं आता. तिला भेटायची ओढ निर्माण झाली होती. हो दीपाजी, मलाही तिला डोळे भरून बघायचं आहे आणि कौतुकही करायचं आहे तिचं. रणवीर तिच्या होमध्ये हो म्हणतो आणि दोन चार पावले पुढे जातो.
I should ask them.
रणवीरजी थांबा जरा, तोच दीपा त्याचा मागे हात ओढत म्हणते.
मला क्वेश्चन क्वेश्चन
का, काय झालं दीपाजी? चला वेळ नका घालू, मला बघू द्या हो माझ्या चिमणीला जवळून. किती दिवस झालं माझं पाखरू मला दिसलंच नाही. तो अजूनही एकटक केतकीकडेच पाहत म्हणाला. रणवीरजी सोबत कोणीतरी आहे तिच्या, तसं गंभीर होत दीपा म्हणाली आणि रणवीरचं नीट लक्ष गेलं. त्या दोघांना एका भिंतमध्ये त्या दोघांना एक भिंतमध्ये आड येत असल्याने फक्त केतकीच दिसत होती, जिच्या हातात एक हात फक्त दिसत होता. काय होईल, कळेल का ह्यांना, रणवीर आणि दीपाला, की केतकीसुद्धा अभिमन्यूवर प्रेम करते आणि ती अभिमन्यूबरोबर आता हॉटेलमध्ये आली आहे? हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला ऐकत राहावी लागेल माझी कथा करार एका लग्नाचा सीझन तीन भाग चौथा. तो लवकरच येईल. तोपर्यंत कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you. Bye bye.